नमस्कार बालमित्रांनो, आपले Varsha Dnyandeep चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बदलाची प्रेरणा देणारे, समाजातील अंधश्रद्धा, अशिक्षण आणि अस्वच्छता दूर करण्यासाठी आयुष्यभर झटणारे संत गाडगे बाबा यांच्या तेजस्वी कार्याचा उजेड आपल्या मनात पेटवणार आहोत. त्यांच्या विचारांनी प्रत्येकाला अपलिफ्ट करणारी ताकद आहे. चला, आजच्या प्रेरणादायी भाषणाला सुरुवात करूया. राखेतून उठला ज्योतीचा दिवा, राखेतून उठला ज्योतीचा दिवा, गरिबांच्या हृदयात उमटला नवा, गरिबांच्या हृदयात उमटला नवा. स्वच्छता, सेवा, मानवता शिकवणारा महाराष्ट्राचा खरा संत गाडगे बाबा. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक वर्ग आणि उपस्थित मान्यवर हो, आज आपण अशा एका महान व्यक्तीची कथा ऐकणार आहोत ज्यांनी महाराष्ट्राला माणुसकीचा, स्वच्छतेचा आणि सेवाभावाचा खरा अर्थ शिकवला. त्या व्यक्तीचे नाव एकदाच उच्चारलं तरी हृदयात करुणेची लहर उमटते. ते म्हणजे संत गाडगे बाबा. त्यांनी आयुष्यभर स्वतःच्या सुखासाठी काहीच साठवलं नाही, पण इतरांच्या आनंदासाठी स्वतःला वाहून घेतलं. गाडगेबाबांचा जन्म जरी एका अत्यंत गरीब घरात झाला असला तरी त्यांचं मन अमाप मोठं होतं. बालपणापासूनच त्यांनी दारिद्र्य पाहिलं, भूक पाहिली, वंचितांचे दुःख पाहिलं. त्यांच्याकडे नवे कपडे नव्हते, खेळणी नव्हती, चांगले खाणे नव्हते, पण त्यांच्याकडे होते अपार धैर्य, दयाभाव आणि समाजासाठी काहीतरी करण्याची प्रखर इच्छा. अनेक अडचणींच्या वादळातून जात त्यांच्यातील संवेदनशीलता अजूनच वाढत गेली आणि हाच संवेदनशीलपणा पुढे त्यांच्या सेवाभावी जीवनाचा पाया ठरला. जेव्हा ते मोठे झाले तेव्हा त्यांनी ठरवलं की जग ज्याला वंचित म्हणतं, गरीब म्हणतं, ज्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही, अशा प्रत्येकासाठी मी काहीतरी करू. त्यांची यात्रा ही सामान्य यात्रेसारखी नव्हती. अंगावर फाटका धोतर, खांद्यावर कापडी बोंडूक आणि हातात सदैव एक झाडू. हा झाडू म्हणजे त्यांचं शस्त्र, त्यांची ओळख, त्यांची भाषा. त्यांनी सांगितलं की देवाला सुखावण्यासाठी फुलं, हार, नारळ महत्वाचे नाही. देव तिथेच आहे जिथे स्वच्छता आहे. देव तिथेच आहे जिथे माणुसकी आहे. एखाद्या गावात ते पोहोचले की सर्वात आधी ते मंदिरात जात नसत, सभा घेत नसत, भजन करीत नसत. ते सरळ स्मशानभूमीत किंवा घाण साचलेल्या ठिकाणी जात आणि स्वतःच्या हाताने झाडू मारत. लोक आधी थक्क व्हायचे, मग लाजायचे आणि नंतर प्रेरित व्हायचे. 2-3 दिवसात संपूर्ण गाव झळाळून जायचं. त्यांनी लोकांना सांगितलं की स्वच्छता म्हणजे फक्त बाहेरची नसून मनाचीही स्वच्छता महत्वाची आहे. मनातल्या वाईट विचारांचा कचरा काढा, लोभ सोडा, राग सोडा, द्वेष सोडा आणि एकमेकांबद्दल प्रेम, दया, आपुलकी वाढवा.
गाडगेबाबांचे भजन म्हणजे उपचारासारखे असायचे. त्यांचे शब्द साधे पण अर्थ खोल. ते व्यसनांपासून दूर राहण्याचे, माणुसकी टिकवण्याचे, वाईट सवयी सोडण्याचे आणि चांगले काम करण्याचे संदेश देत असत. त्यांच्या भजनांमध्ये देवापेक्षा माणसाला अधिक महत्त्व मिळायचं. ते म्हणत, देव शोधायचा असेल तो प्रार्थना पुस्तकात नाही तर गरजूंच्या डोळ्यात दिसतो. त्यांनी लोकांकडून मिळणारे दान स्वतःवर कधीच खर्च केले नाही. त्या प्रत्येक पैशातून त्यांनी शाळा, धर्मशाळा, वसतिगृहे, गोशाळा, विहिरी आणि रुग्णालय बांधली. कोणाला निवारा नाही, अन्न नाही, औषध नाही अशा सर्वांना मदत करण्यासाठी त्यांच्या संस्था कार्यरत राहिल्या. आज तुम्ही महाराष्ट्रात जिथे जाल तिथे तुम्हाला त्यांच्या सेवा प्रकल्पांचा ठसा दिसेल. हे फक्त इमारती नाही तर त्यांच्या आत्मसमर्पणाचं जिवंत प्रतीक आहे. विद्यार्थ्यांनो, गाडगेबाबांनी शिक्षणाला अपार महत्त्व दिलं. ते म्हणायचे, शिक्षणाशिवाय आपण प्रकाशात येऊच शकत नाही. ते गावोगाव फिरून पालकांना सांगत, तुमच्या मुलांना शाळेत पाठवा. गरिबी ही शिक्षणाची शत्रू नाही, ती शिक्षणाची प्रेरणा आहे. कितीतरी गरीब मुलं त्यांच्या प्रेरणेने शिकली, वाढली आणि समाजात मोठ्या पदांवर पोहोचली. बाबा कर्तृत्वांपेक्षा स्वभावाला अधिक महत्त्व देत. ते सांगत, चांगला माणूस बनणे हीच खरी साधना आहे. त्यांची मानवता या जगात दुर्मिळ आहे. त्यांनी प्राण्यांची देखील तितकीच सेवा केली. रस्त्यांवर भटकणारी जखमी, उपाशी जनावरं पाहिली की ते त्यांना खाऊ घालत, औषधे देत, आश्रय देत. त्यांनी अनेक गोशाळा उघडल्या. ते म्हणायचे, ज्याला स्वतःचं दुखणं दुखतं पण दुसऱ्याचं दुखणंही तितकंच जाणवतं, तोच खरा माणूस. एकदा त्यांनी भजन करताना मिळालेला पैसा रातोरात एका गावात शाळा बांधण्यासाठी देऊन टाकला. लोक आश्चर्याने थक्क झाले. त्यांची जीवनशैली अतिशय कठोर पण मन अतिशय मऊ होतं. ते कधीही प्रसिद्धीमागे गेले नाहीत. स्वतःचं नाव कुठेही लावलं नाही. त्यांना फक्त समाज सुधारायचा होता. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी शांत स्मित असायचं, जणू ते आपला आनंद लोकांच्या कल्याणातून घेत होते. त्यांनी जातीपात, भेदभाव, अंधश्रद्धा या सगळ्यांना कठोर विरोध केला. ते म्हणायचे, माणूस मोठा जातीनं होत नाही तर तो कर्मानं होतो.
त्यांनी समाजात समानतेचा आणि एकतेचा मंत्र रुजवला. लोकांना त्यांनी सांगितलं की समाज फक्त भिंतींनी नाही, तर माणसांच्या हृदयांनी बांधला जातो. माणूस माणसाशी जोडला गेला तरच खरा विकास होतो. आजच्या पिढीला गाडगेबाबांकडून सर्वात जास्त शिकता येईल ती गोष्ट म्हणजे स्वच्छता, शिस्त, कष्ट आणि मानवी मूल्य. आपण आपला वर्ग, शाळा, रस्ता आणि गाव स्वच्छ ठेवू शकतो. त्यांच्या कार्याला आपण छोट्या कृतींनीही पुढे नेऊ शकतो. घरात आईला मदत करणे, मित्राला मदत करणे, भांडण टाळणे, चांगले गुण आत्मसात करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणुसकी जिवंत ठेवणे. गाडगेबाबांनी कधी चमत्कार दाखवले नाहीत, पण त्यांनी माणसाला बदलण्याची ताकद जगाला दाखवून दिली. त्यांनी सांगितलं की माणूस जर मनाने स्वच्छ असेल तर त्याच्यासाठी काहीही अशक्य नाही. त्यांचे आयुष्य हे एक प्रेरणादायी ग्रंथ आहे. आज आपण त्यांच्या कार्याची फक्त आठवण नाही काढणार, तर त्यांच्या शिकवणी आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करणार. शेवटी एका सुंदर चारोळीने हे भाषण संपवते. देव शोधू नका मंदिराच्या दारात, देव शोधू नका मंदिराच्या दारात, तो आहे गरिबाच्या भुकेत, स्वच्छतेच्या झाडूत आणि सेवाभावाच्या हातात. त्या देवाला ओळखून जगणारी संत गाडगे बाबा खऱ्या मानवतेचं स्मारक. आजचं आपलं भाषण संपवताना एकच विनंती, आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीतील किमान एक मूल्य तरी आपल्या दैनंदिन जीवनात उतरवूया, कारण बदलाची सुरुवात नेहमी एका व्यक्तीकडूनच होते आणि ती व्यक्ती आपणच असू शकतो. असो, आपण Varsha Dnyandeep चॅनलवर असेच प्रेरणादायी भाषणं घेऊन येऊ. पुन्हा भेटू. तोपर्यंत ज्ञानाचा दिवा तेजोमय ठेवा. धन्यवाद.